सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खासदार फंडातून लोणी येथे बंदिस्त गटार कामाचे भूमिपूजन पार पडले. मौजे लोणी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, माननीय खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या खासदार फंडातून आणि माननीय सारंग पाटील बाबा यांच्या विशेष सहकार्यातून मंजूर झालेल्या बंदिस्त गटार करणे या कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या कामासाठी विशेष मोलाचा वाटा असणारे ते नरेंद्र भोसले उर्फ बंडा शेठ यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्रमुख उपस्थिती सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा समन्वयक रामदासजी कांबळे, डॉक्टर नितीन सावंत, खंडाळा तालुका महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सौ आशाताई भोसले, खंडाळा तालुका अध्यक्ष अभिजित चव्हाण, उपाध्यक्ष ओम कदम, त्याचबरोबर लोणी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष अमित उर्फ बिराशेठ कदम आणि भोळे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष विशाल चव्हाण, खंडाळा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खंडाळा तालुका प्रमुख सागर कदम, बाळकृष्ण कदम, ग्रामपंचायत सदस्य कल्पना वळकुंदे, ग्रामपंचायत सदस्य जयश्री भोसले, संचालक धर्माजी कदम, संचालक सागर कदम, संचालक गुलाब मोरे, संचालक संतोषी कदम, पोलीस पाटील मोहिनी लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष नाथाब्बा मोरे, उत्तम कदम, हवालदार सुनील जगताप, भास्कर कदम, विलास कदम, शरद कदम, आदिम महेश चव्हाण, माजी उपसरपंच आदी मान्यवर उपस्थित होते.
आज लोणी या ग- ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आणि आजच्या या विकास कामाचे उद्घाटक डॉक्टर सावंत साहेब, माननीय खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांच्या खासदार निधीतून या लोणी गावामध्ये होत असणारं हे विकास काम आणि या विकास कामाचं पूर्ण श्रेय खरं तर उद्योजक बंडू भोसले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आशाताई भोसले या दोघांनाही खऱ्या अर्थाने या कामाचं श्रेय जातं. घर कुटुंब तर कुणी चालवत असतं, परंतु कुटुंबाबरोबर गावचा विकास करणं हे सुद्धा एक कर्तव्य मानून या दोघांनीही लोणीतच नव्हे तर इतर ठिकाणी सुद्धा खासदार साहेबांच्या माध्यमातून आणि डॉक्टर सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामांचा निधी या तालुक्यामध्ये त्यांनी आणलेला आहे. खरं तर आता तालुक्यामध्ये पाणी प्रश्न असेल किंवा इतर प्रश्नावर आपण सातत्यानं पाहतो की डॉक्टर साहेबांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अनेक वेळा या तालुक्यामध्ये आवाज उठवलेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला जो सर्वांचा निगडीत असणारा पाणी प्रश्न आहे, या पाणी प्रश्नावर ते कायमस्वरूपी बोलत असतात आणि शेतकऱ्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांचं हे काम या तालुकाभर सुरू आहे. मी पुनश्च एकदा आशाताईंना मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, कारण आपल्या गावच्या ज्या कन्या आहेत त्यांना आपण हे सर्व कामाचं आपण त्यांना हे श्रेय जात आहे, त्यांना आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण शुभेच्छा देऊ आणि पुढील वाटचालीमध्ये सुद्धा त्यांना शुभेच्छा देऊन इथून पुढे सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं त्या गावच्या विकासासाठी खासदार फंड असेल किंवा इतर फंडातून त्यांनी गावच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. त्यांना वेळोवेळी डॉक्टर सावंत साहेबांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभणार आहे. तेव्हा पुनश्च मी गावाच्या वतीनं आपलं आपला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज लोणी या गावामध्ये आदरणीय खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब यांच्या खासदार फंडातून जे विकास काम या ठिकाणी बंदिस्त गटर मिळालेलं आहे, याच्या आपण भूमिपूजनसाठी सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिलेला आहात. या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र रामदासजी कांबळे, त्याचबरोबर आपल्या गावचे सुपुत्र ज्यांनी हे कामाचा पाठपुरवठा केला ते बंडू भोसले, त्यांच्या सुवेद्य पत्नी आशाताई, त्यांच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व सहकारी महिला भगिनी, त्याचबरोबर इथं असलेले सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आणि ग्रामस्थ, खऱ्या अर्थानं आपण आज बघतोय हे विकास कामं होत असताना प्रत्येक लोकांना आजच्या काळामध्ये अनेक अडचणींचा सामना आपण करतोय, पण हे सगळ्या महिला वर्ग असेल त्यांना महागाईचा फटका बसत आहे, घर चालवताना त्यांना अडचणी निर्माण होत आहेत आणि अशामध्ये जर कुठं कोणी घरातला आजारी पडलं तर ती गोष्ट फार अडचणीची होते आणि अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात एक आरोग्याच्या दृष्टीतून महत्त्वाची अशी गोष्ट आहे की जिथं पाणी आणि स्वच्छता ही अतिशय चांगली राखणं गरजेचं आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी एक बंदिस्त अशा गटरची व्यवस्था झाल्यामुळं या ठिकाणी रोगराईला निश्चितपणे आळा बसेल आणि या माध्यमातून एक दल मी हे काम या ठिकाणी आणण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आमचे सहकारी बंडू भोसले यांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर आदरणीय खासदार.
लोणी गावामध्ये खासदार साहेबांच्या निधीतून आणि खरं तर सारंग बाबा यांच्या विशेष सहकार्यातून हे काम बंदिस्त गटर बांधणे हे काम आपल्या गावाला मिळालं आहे आणि खरं तर सारंग बाबांच्या विशेष सहकार्यातून हे काम मिळालं आहे. आणि या कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये आपले माननीय रामदासजी कांबळे म्हणजे आपले सगळ्यांचे लाडके बापू आणि डॉक्टर साहेब या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिलेत, मी त्यांचे आभार मानते. आणि सारंग बाबांनी हे काम आपल्याला दिलं आणि इथून पुढे ते आपल्याला काम देतील अशी माझी आशा आहे. आपल्याला शंभर टक्के त्यांना सपोर्ट करायचा आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि आपल्या गावाचा आपल्याला शंभर टक्के विकास करून घ्यायचा आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.